प्रसिद्धीपत्रक. अवसायक ज्ञानराधा Multistate Cooperative Society Limited Beed तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बीड यांच्या वतीने सर्व ठेवीदार व खातेदार यांना आवाहन करण्यात येत आहे की ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील ठेवींची रक्कम व वेगवेगळ्या खात्यातील आपले नावे असलेली रक्कम मिळण्याबाबतचे क्लेम नोंदी नोंदणी अर्ज शाखा जालना रोड बीड येथे स्वीकारणे चालू केले आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. तर सर्व ठेवीदारांना एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की जे कोणी ठेवीदार असतील त्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की तुम तुमच्या ठेवीसाठी जो काही क्लेमचा अर्ज करायचा आहे त्यासाठी त्यांना आव्हान करण्यात येत आहे की तुम्ही तुमच्या ठेवीसाठी ई-मेलद्वारे देखील अर्ज करू शकणार आहात. परंतु खातेदार व ठेवीदार यांना एक महत्त्वाची सूचना आहे की सध्याला जे काही आपल्या बीड शाखेसमोर ठेवीदारांच्या लांबच्या लांब आपल्याला रांगा पाहायला मिळत आहेत, त्या संदर्भात आपली गैरसोय होऊ नये म्हणून आपल्या समक्ष उपस्थित न राहता आपण ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ईमेल म्हणजे Dnyanradha liquidator at the rate Gmail dot कॉमवर आपला अर्ज पाठवण्यात यावा असे त्यांचे म्हणणे आहे. व्यवसायाकडे यापूर्वी क्लेम केले असेल, याबाबतीचे अर्ज दिले असतील तर पुन्हा अर्ज पाठवण्याची आवश्यकता नाही. तसेच क्लेमचा कोणताही नमुना नाही तो छापेल असावा असेही नाही. आपण स्वतःच्या हाताने ठेवीची माहिती भरून अर्ज केला तरी चालेल, याची नोंद घ्यावी. हे परिपत्रक दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाठवण्यात म्हणजे तयार करण्यात आलेलं आहे. Gyanradha Multistate Cooperative Society Limited Beed तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बीड यांनी हे निबंधक पाठवण्यात आलेलं आहे. तर मंडळी, आपल्याला अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे असे बरेचसे ठेवीदार आहेत की त्यांना त्यांच्याकडे त्यांच्या ठेवी परत मिळवण्यासाठी मोबाईल अथवा त्यांची तेथे उपस्थित राहून त्यांना अर्ज जमा करण्यास व्यत्यय येत आहे. अशांनी त्यांच्या ईमेलवर जाऊन तो अर्ज पाठवायचा आहे. त्यामध्ये तुमचे जे काही रक्कम असेल त्या त्याचं लेखी स्वरूपात किंवा तुमच्याकडे बॉन्ड रूपाने काही जर त्यांचे दिलेले त्यांनी <clears throat> proof असतील ते तुम्हाला त्या ईमेलवर पाठवून त्यांना अर्ज पाठवायचा आहे. जर तुम्ही याआधी अर्ज दिला असेल किंवा बँकेत जमा केला असेल तर तुम्हाला पाठवण्याची गरज नाही आहे. तर ज्ञानराधाच्या ठेवीदारांना ईमेलद्वारे करा क्लेम अर्ज. नमुना अर्जाची गरज नाही, हस्तलिखित अर्जही चालेल.
बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रॉप क्रेडिट सोसायटीच्या ठेवीदारांची क्लेम अर्ज देण्यासाठी गर्दी होत असले असल्याने त्यांची गैरसोय टाळणे टाळण्यासाठी ठेवीदारांना क्लेमबाबत अर्ज भरता येणार आहे, कारण त्यांना ई-मेलद्वारे देखील अर्ज करता येणार आहे. अवसायक तथा जिल्हा उपनिबंधक समृद्ध जाधव यांनी अशी माहिती दिली आहे की समृद्ध जाधव यांनी अशी माहिती दिली आहे की ज्ञानराधा क्रॉप क्रेडिट सोसायटी अवस अवसायकांनी ठेवीदार व खातेदारांना आवाहन केले होते. त्यानुसार ठेवीची रक्कम तसेच वेगवेगळ्या खात्यातील ठेवीदारांच्या नावे अवसा अवसायकाकडे यापूर्वी क्लेमबाबत अर्ज दिलेला असेल तर तुम्हाला परत अर्ज करण्याची गरज नाही. कोणताही नमुना नाही, तो छापेल असावा किंवा लेखी असावा. ठेवीदार स्वहस्तलिखित नमुनाही घेतला जाणार आहे. ज्ञानराधा क्रॉप क्रेडिट सोसायटी अवयका अवसायकांचे ठेवीदार व खातेदारांना आवाहन केले होते. त्यानुसार ठेवीची रक्कम तसेच वेगवेगळ्या खात्यातील ठेवीदारांची नावे असलेली रक्कम मिळण्याबाबत क्लेम नोंदणी अर्ज जालना रोड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट शाखेमध्ये स्वीकारले जात आहेत. परंतु ठेवीदारांचे तसेच खातेदारांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचे पाहून त्यांची गैरसोय टळण्यासाठी हे सर्व पद्धतीचा एक प्रकारे आपल्यासमोर त्यांनी आपल्याला पर्याय नि निवडून दिलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला असं सांगायचं आहे की आपल्या Sunil Newsवर जे काही व्हिडिओ येत आहेत ते पूर्णतः न्यूजच्या आधारे आहेत. जी काही माहिती आमच्यापर्यंत मिळत आहे, तुमच्या लोकांकडून जी माहिती आमच्यापर्यंत मिळत आहे ती आम्ही इतर ठेवीदारांना आवाज कमी कर ठेवीदारांना पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि वेगवेगळ्या पद्धतीने ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मंडळी, तुम्हाला एक असं सांगायचं आहे की आपल्या ज्ञानराधा ग्रुपवर जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर त्या ग्रुपवर देखील जॉईन व्हा. तिथे इतर लोक, इतर ठेवीदार त्यांची माहिती किंवा त्यांना मिळणारी माहिती देखील पाठवत आहेत. आणि जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर इतरांना देखील हे चॅनल शेअर करा, कार जेणेकरून जे कोणी ठेवीदार असतील किंवा जे कोणी <clears throat> इतर ठेवीदार असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचेल व त्यांना देखील याचा फायदा होण्यास मदत होईल. कारण की आपला ठेवीदार हा अत्यंत गरीब परिस्थितीतून आलेला आहे. काही काही लोक हे अडाणी असतात, म्हणजेच माझ्या बोलण्याचा राग येऊ देऊ नका, परंतु काही अशिक्षित असतात, त्यांना कसल्याही प्रकारची माहिती मिळत नाही. अशा लोकांपर्यंत आपली ही माहिती पोहोचणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही जी काही माहिती मिळत आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य Sunil News करत आहे. कारण की इतर कोणतेही न्यूज किंवा मोठाले न्यूज चॅनल याबाबत कसल्याही प्रकारची माहिती आपणाला आपणास पुरवण्यास भाग पाडत नाही, कारण की त्यांना या ठेवीदारांबद्दल कसल्याही प्रकारची आपुलकी नाही किंवा त्यांना त्या बातम्या दाखवून त्यांचे काही प्राप्ती होत नाही. परंतु Sunil News बरेचसे चॅनल आहेत जे आपल्या ठेवीदारांसाठी किंवा ज्ञानराधाच्या वेगवेगळ्या शाखा किंवा वेगवेगळ्या मल्टीस्टेटबाबतचे जे काही प्रसंग किंवा जे काही त्यांच्यासोबत झालेल्या त्यांच्यासोबत झालेल्या फसवणुकीबाबत जे काही उलगडा करण्याचे प्रयत्न करत आहेत. तर आपण आमच्या Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांना देखील पाठवा. आणि जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन झाला नसाल तर तेथे देखील जॉईन व्हा आणि तुमच्यापर्यंत पर्यंत जी काही माहिती मिळत असेल ती आमच्या ग्रुपवर शेअर करा, म्हणजेच आपल्या ज्ञानराधा ग्रुपवर शेअर करा व त्या ग्रुपवर शेअर करून ती माहिती आम्ही आमच्या Sunil News या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करू, जेणेकरून इतर ठेवीदारांना देखील ती माहिती मिळण्यास मदत होईल. आणि जोपर्यंत ठेवी परत मिळत नाही तोपर्यंत असाच लढा आपला कायम राहणार आहे. ज्ञानराधाबद्दलची जी काही माहिती आमच्यापर्यंत मिळत आहे ती माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करणार आहोत. तरी सर्वांनी आपल्या Sunil News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती इतरांना देखील पाठवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला किंवा व्हिडिओला लाईक करा आणि वेगवेगळ्या माध्यमातून जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे ती माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करत आहोत. तर मंडळी, आज येथेच थांबतो आणि व्हिडिओला देतो पूर्णविराम.